नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आपण आलेलो आहे राजापूरला. राजापूरची गंगा आलेली होती महिनाभर आधी. तर बघूया आपण, जाऊया बघू का. तर आपली मंडळी हा ही बघा एवढी गाडी येत आहे, गाडी इष्टी इष्टी इली इष्टी इली. बघा लालपरी गेली. आमका माहीतच नाही ला इष्टी जाता इकडे. आम्ही आम्ही चालत जातो आता.
इष्टी नऊशे इष्टी काहीतरी इकडे जाऊ का राज, इकडे जाऊ का काय बोलतो?
आपल्या देवाचं गोटना एसटीनं आलेली आम्ही आणि आता चाललेली, चालत जातो. वीस ते मॅपवर लावलेली ते वीस मिनिटं दाखवता जा होता. आता मोठं ब्रिज आहे राजापूरचं. आता आलेले आम्ही पुढे.
ए सात मिनिटं दाखवत ना.
हा गप चला. हे बघा, आपण आलेलो उन्हाळ्या गावात.
जाऊचा.
आणि इकडे मंदिर वाटतं, या मंदिरात ना
मंदिर
एक
इथे जाऊया, फोटो फोटो काढूया इथे मस्त. मग होळी पण आहे.
फिरूस आलेलो. फिरूस काय होडी इकडे?
होळी.
हा होळी, मी म्हटलं होळी खैली, होळी आहे ते. हे बघा गरम पाण्याच्या झऱ्याची इथे आलेलो आपण. ही बघा आपली मंडळी तिकडे आतामध्ये होते म्हणून आम्ही पाठी दिलं.
काय त्याने फायदा माणसं
आधी ते आंघोळ करून दे, नंतर आम्ही जातो. आणि आणि इथं आम्ही लांडे इलेली हो आपल्या ना इलेली हो.
होय तर.
पंधरा वीस मिनिटात आलेलो ना आपण. आणि हे बघा इकडे मंदिर आहे मस्त. आणि हे इकडे
पडले की हजार रुपये भेटले तर म्हणता.
रिक्षा करूया आहेत ना, रिक्षा करूया आहेत ना.
हे जास्तच झाले.
हम्म आता करूया इथं आपण आंघोळ थोडी करूया, ते करून जाते.
शंभर झाली. कपडे.
नाही बस ना, बस तिथे बस, व्हिडिओ चालू आहे, बस व्हिडिओ चालू आहे, बस तिथे. तर गरम पाण्याच्या कुंडात जातो आम्ही आता. हे बघा आपली मंडळी हा इकडे. हे बघा दारवे भिजवला. चला आंघोळ करूया. हो उघडा उघडा कशा का. तर चला आंघोळ करूया पटापट. उघडे झालेले उघडे.
तुला चालतं ना
गरम आहे, गरम आहे पाणी.
व्हिडिओ करे. गरम हा माझं.
हा
गरम आहे, गरम आहे,
गरम आहे.
याला बघता का?
हे गरम आहे, गरम आहे.
ए, नाही नाही, तुझ्या हातात नाही. आई, आई, हे क्लिक कर, क्लिक कर, क्लिक कर. फोन फोन पहिलो.
काय करू?
आंघोळ करा.
बस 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 बस. ए डेंगे डेंगे, तू इथे बस. उभ्या उठ जरा, उठ उठ, एका झोपूया.
उभ्या तू झोप.
ए तू उठ.
घाण घाण पाणी आहे इकडे.
नाही का बस. ए त्याच्या काय त्याच्या काय हात हात
हे व्हिडिओ चालू आहे, आपण घालू. तुझे.
अरे
अरे.
आंघोळ एक नंबर झाली या मंडळी. गरम लय हा पाणी, पाणी लय गरम हा, गरम पाणी. आम्ही का साधा परत जाऊचा वरती आपल्या का काय कुंडात, कुंडात जाऊचा. शी घाण लागली या. चला वरती आठ कुंड आहेत, त्यातले आठ कुंड त्याच्यात जाऊचा आपल्या का. चला हा गरम पाणी. हा आता आता थंड पाणी करूच्या आंघोळा. आपली इथे आंघोळ झाली मस्त पैकी. आता वरती जाऊचा परत, शर्ट नाही आम्ही भिजवलेली कारण वरती वाडीत ना जाऊचा. आता वाडीत ना जाऊचा, वाडीत ना जाऊचा.
तो झाला. होय.
इथे आजीबाईन सांगितलं नाही ना. चला आंघोळ झाली इकडे सर्वांची, आपली मंडळी जमली इथे. हो बोल चिराग, हे बॅगे भिजती हे. चिराग चिरागाकडनं नाही बॅग घेऊन आपण.
सीधा मेल्या भिजवला ना आणि
हे माझ्या आता क्रॉसचा उलटा होणार हा. बुळबुळीत झालीत क्रॉसच. चला गरम पाण्याच्या झरा, बाय बाय. चलो
स्वच्छ भारत मिशन आधी जाऊन दे बोललो तू.
बँड आता मजबूत वजन झाली आता.
आता जातो घाटीन बरो.
होय, अरे डबल झालं.
त्या चढान बेकार असता अजून पुढचा.
ड्रोन फिरव,
ते बघ तिथे चढा ना.
ड्रोन फिरव ना,
ड्रोन आणलो नाही ना,
ड्रोन फिरव ना.
शिल्पी पण नाही घेऊन येले आम्ही. घाय घाय दिलेली इष्टीचं दाखवू पण नाही झालं आपल्या इथे. इंटरेस्ट करून झालो नाही.
तुम्ही काय केला?
इष्टी लवकर येली आपली आणि आम्ही उठलेली साडेसहा वाजता, उशिरा उठलेली. तसे तर तसे चहा पण प्यायलेली नाही. मग राजापूर येऊन चहा प्यायलेली आणि आता येलेली.
कारणीभूत या एक तरी मशीन मिशन.
आता जातोय ते पाच दहा मिनिटात जाव गरम पाण्याच्या इथे.
हे ऑन the spot ठरले उन्हाळे आपल्या ह्याच्यात माका वाटतं सकाळी कॅन्सल होणार, सगळे उठले झोपले.
ऊन आहे ना. अरे मी साडेसहा वाजता उठलो तसंच.
अरे अरे ना होय.
आता म्हणत आता इथं काय कॅन्सल?
चला मोठी घाटी आहे मरणाची.
रील करू रील.
हम्म.
रील बनवूया रील.
हे बघा गंगेच्या इथे आलेलो आम्ही. पुढे गंगाचं स्थान आहे. जाऊया आता. गर्दी नाही आहे त्याच्यामुळे मजा येणार. जास्त नाही पिंट्या घेऊन येलो आपल्या. पप्पे पप्पे
कुत्रा म्हणजे जातो. कुत्रा
गरम झाला रे आता. गरम पाण्यात एक तर आंघोळ करून येईल. नाही ना नाही घरी केला ना वाटतं आंघोळ. बघा लिहिलो
भाग्यवान आम्ही कोकणवासी.
आपण कोकण वाल्याच होतं ते मंदिर मंदिर मस्त. तेव्हा तिकडनं एंट्री होता.
कपडे होत ना.
हां हां हे इथे रूम होत, कपडे चेंज करू का होत वरती हो ती ती मागाचीच लिहिली होत आता.
एक दे रे, मी काढतो पाणी.
तिथून स्टार्ट करूया.
काय पाणी घे ना.
सगळ्यांचे टाक ना तूच ना. थंड थंड. तेव्हा पाणी नव्हतं, आम्ही इलेलो तेव्हा ना, तेव्हा उतार लागला.
बेडका तिथे. हा थंड आहे पाणी.
थंड हा?
होय.
नाही माझ्यावर ना.
पडान मी. नमः शिवाय.
चिराग उपासताच आता सगळा.
हो, तू मग काय करतो? व्हिडिओ करतो. आम्ही पण घेतलेली हो.
ह्या बाया ना घेतली तो अकरा कुंड होत वाटतं.
ये चिराग ये.
होत माझ्या वो जरासा थंड. चल बघ हम्म नाही काढ पटापट.
मग मस्त वाटतं ना एकदम. बापरे.
काय रे
ये ये चिराग ये.
तिघे बे एकदम
इकडे ये.
आम्ही इकडे असतो
तुझे किती काय काय का पाणी तर हा ना त्यातून बंदा कुंडातला असा की ते पटपट काढ नाही. अकरा कुंड होत, अकरा कुंड.
बधी चिराग ये.
चल चल चल, आमच्या आमचा व्हिडिओ कर इथे.
कोण कोण कर माझ्यावर थोडे.
अरे हो.
हा कोण नाही बरं दा घरी अजून ते थंडी लागता एक तर.
जास्त पाय नको मारू घालू ना. मस्त निवांत एकदम.
अजून पाच सहा होत. माझा एक हात भिजलो नाही फक्त.
चढ आहे ना.
मोठ्या कुंडातला काढ. मोठ्या हा
काय मोठं फुल. ना खाली.
काय तेव्हा पाणी कमी होतं तेव्हा उतरत लागोय.
हे मोठा कोणता घे.
गरम आहे त्यातला पाणी जरा.
ते अजून काढूया काय?
तापला तापला काढ परत.
ए तो मोठा थांबूया देवा आमका उरत नाही हो.
हो नाही हे बारकी कुंड होत ना, त्याच मोठा तिकडे.
मोठा तिकडे
रांगेत जावं ए, रांगेत नाही जायचं.
मे महिना हरी गर्दी होता.
मुंबई काय सगळी.
आता पडशी खाली हा बेडका बिडका. अकरा कुंडात किती झाली आपली? सात आठ झाली, नऊ.
क्रमांक जात नाही ना
असं काय नाही. तेव्हा आम्ही तिकड नाही दिलो तो, तिकड नाही दिलो तो आम्ही. तिथे उतारले, मी उतारलो तिथे होतो.
उतरलेलो पाणी कमी होता, गर्दी पण होती असेल ना.
हा उतार ह्याच्यात आहे सगळ्या गर्दी मारण्याची तिथे
ते बसवून दादानी फोटो काढले ते खय ते गंगा पण येत होती गोमुख तिकडे काय ते मुख ना थंड थंड आहे ते.
ते तिथे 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 हा तिथे जाऊचा तोंडा तिथे. हा मुका मुका गायचा ह्या जरा थंड. अजून किती राहिली? दोनच राहिली ना. त्या करूया आणि तिकडे जायचं अजून तिकडे ते भटजी मग पाणी ओततात वाटतं.
हे बघ,
हे बघ परत आहे. पाय देऊ नको तिथे, पाय देऊ नको तिथे.
पत्राची पिंडी या गरम आहे. शुद्ध झालेली वाटतं आपले पाप सगळे झालेली वाटत.
हो मग तिकडनं चल, नाही तिकडनं चल, तिकडनं चल.
धुपली धुपली इथे ये
काय झोपली बा, झोपली सगळी.
हा तिथे चल.
त्या बाजूने याक धुतलं की दुपार.
याक पापरायला
अजून
गरम आहे गरम आहे.
या पापा मोठा आहे.
आपल्यावर जास्त ती सगळी बापा धुपली. हा झालेली.
तांबे जरा ठेवले तो तांबे घेऊ
तांब्या घे, तांब्या घेत नाही तिकडे नको तांब्या.
सगळ्यात आहे गोड आहे ना. जातो जातो
हा झालेली आपल्या आंघोळ. गायच्या कुंड एक. होय गंगाचं पाणी पियो खबा.
असं आहे.
मग काय काका म्हणजे नाही थोडसा. ए तुम्ही जाऊन आंघोळ करून घ्यावा त्यांना तिथे.
मला पण दे. काढ ना काढ ना जरा सांग.
गरम आहे ना थोडा.
निवड काढलो आणि एकदम.
गायच्या मुखावर नक्की चल. ए चिल्लर आहेत ना आपल्याकडे, ते त्याच्या कुंडात टाकायचे असतात त्या.
होय
चला पाणी नाही हा ह्याच्यात, नाही आहे पाणी, थोडंसंच हा, थोडं थोडंसं येतं.
एस टी का एक रुपये देऊ लागतो तो बरं. इथे दादा काढलं फोटो ना
हा इथे काढल्यानंतर जाणार फोटो तर काढून नाही गायचा मुख ना थोडं थोडंसं. हा बघ येत नाही येत पाणी. गरम हे बघा इथे गायचं मुख आवडते.
पाया पडा
त्याच्यात पाणी आम्ही ते पूर्ण मरणाची गर्दी असेल तेव्हा उडव त्याच्यात.
नियम लावती
की
काय आलंय
चिराडे हा ना
गेलो खाली, गेलो खाली.
टाकू नको होतो
टाक. हा टाकलं नाही, हा मग गेलो.
टाकलो
<laughs> टाक
खाय ना टाकतो
इथे टाकत होतो ना
त्या इथनं टाकू जो
इतना खडर पाणी
नाही तो गेलो
गेलो
गेलो.
मी माझं नाही
गेलो. चिरागाचं पण चिरा कॅमेरा पकड.
टाकू.
काय क्रिकेटर असं
एकत्र बसा
गेलो हा तुम्ही नको येऊ काकी.
सगळे एकत्र बसा बघले.
हो गया सब कुछ, अभी चलना है घर पे.
आई गेला लॉस गेला
अभी घूमते घूमते घर पे जाना है.
आणि
हाँ, इथे पाणीच नाही रे. अभी घूमते घूमते घर पे जाना है.
इकडनं येतात ना. लय पाप केलेली वाटतं आपण.
कपडे येऊन नंतर पाया पडूया. मग पप्पे पप्पे पार पाटणात फिरतं आपल्या.
लय पापी केलेली आपण. पाप लय केलेली उम्या.
हे बॅग घेऊन चल, आपले कपडे तिथे बदलूचे होते. हे नाही, कपडे बदलून कपडे बदलून इथे इथे हा ना बदलू का आमका? हो, रूम माहिती आहे. आलेलो होतो आम्ही ना इकडे डाव्या साईडलाच.
राजापूर किल्ल्यावर आम्ही आलो.
मग एकदम ना पूर्व पूर्वज कालांचाच होता है.
ते आम्ही कपडे
आता काय पॅन्ट बिंट घालूची.
मग अभी हम इसने स्नान किया है, अभी हम कपडे बदलेंगे.
ते आमचे स्नान होणे. इथे एक रूम होता, इथे राजाची राणी राहायची. अरे बनकर बनकर आता हे कपडे बदलतो.
बंद कशाला?
अरे मित्रांनो, इथे पोरीहून जास्त तयारी ह्यांची होते. पावडर बिवडर लावता येते इथे, मेकअप बेकअप करता येते.
हा, पावडर बिवडर घेऊन दिलेले आम्ही सगळी.
हे बघा, हे बघा, ते मेकअप बेकअप करता येते.
ते टिकली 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 बघा. हे काय का नाही बा. हो, वरती पण येऊन लय उंच. नंतर कॅमेरा धरा.
तो अशी लागते ना.
चल, शेवटचं मंदिर राहिलं असा, पाया पडून जाऊया. बंद आहे वाटतं मंदिर, आहे ना?
नाही नाही पडत ते.
पुढे जाऊन यायचं ना.
पडता.
नाही, पॅन्ट धुतलं नाही वाटतं तू. धर पकडिलो मी.
टाकून ते व्हिडिओ चालू मी
हा, माहिती.
नाही इलेस व्हिडिओ.
फोटो नाही काढ बोललो मी तुका. चला, गंगेत झाली आपली हा पावन. आमच्या कुंडात काही पैसेच गेले नाही. दोघांचे गे तिघांचे गेले, आमचे दोघांचे नाही गेले. माझे आणि आर्यनाचे,
आमचे गेले मी टॉपर.
माझे आणि आर्यनाचे नाही गेले. असं काय नसतं, त्यांका फक्त बोलता असं नसता काय.
असाच असता, असंच असतं. हे पापी आहे तुम्ही, पापी आहात.
बाकी नाही.
सभ्य.
आता काय प्लॅन धुतात तुषार.
ज्यांच्या आतमध्ये गेलेलेच ना पैसे ते.
म्हणजे आमचे पाप धुतले.
संपे पापा धुतल्या.
चला आता जातो, परत चलत जाऊच आता घरी.
भूक लागली हा जाम.
भूक नाही. हा घरना काय इलेली पण नाही खाऊन हो, फक्त तिथे चाय प्यायली तेवढ्याच. घरी घरी चाय पण नाही प्यायलेली, तिथे प्यायलेली तेवढीच.
चाय पण नाही प्यायली घरी.
हो व्हिडिओ इथे थांबूया ना.
नको दुपार जाऊचा.
अरे दुपार दिवसात तर दुसरा शूट करू,
ओके मग. ये रस्तो काय नाही, गाडी काय नाही तू.
हवर ना रस्तो. तर मंडळी हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा.
मग वरती रस्तो कधी का पण.
लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवीन नवीन व्हिडिओ येत घेऊन राहू तुमच्यासाठी. चला तर मग बाय बाय.